आजच्या वार्षिक मीटिंगचे अध्यक्ष, कारखान्याचे चेअरमन माननीय गायकर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार माननीय किरणजी लहामटे, बँकेचे दोन्ही संचालक अमितजी व मधुभाऊ नवले, सन्माननीय व्यासपीठ, शेतकरी, कामगार, उत्पादक बंधू भगिनींनो, त्याचबरोबर पत्रकार बंधू भगिनींनो, मी फक्त दोन तीनच मुद्दे थोडक्यामध्ये मांडणार आहे. आपल्या कारखान्याचा गळीत हंगाम हा मागच्या वर्षीचा गायकर साहेबांनी त्याचा आढावा घेतला. आपल्या कारखान्यानं गाळप क्षमता ही 2021-22ला 2500 टनावरून 3500 टनावर नेली. म्हणजे दिवसाला 2500 टन मेट्रिक टन गळीत व्हायचं तर ते 3500 टनावर नेलं. त्याच्या मागच्या 3 वर्षाचा जर आपण आकडेवारी पाहिली तर 2018-19ला 3548 टन, 19-20ला 3480 टन आणि 2020-21ला 3388 टन पर दिवसाला गाळप आपण केलेला आहे. किती क्षमता असताना? 2500 टन प्रतिदिनी क्षमता असताना. म्हणजे 2500 टनाची सरासरी असताना, 2500 टनाची आपली पर डे कॅपॅसिटी असताना आपण गाळप केलेला आहे 3475 टन 3 वर्षाची सरासरी शेवटच्या. आणि आत्ताचं जे गाळप क्षमता 2500वरून 3500 केली, त्याच्यामध्ये 2021-22ला 3329 टन, 22-23ला 3332 टन आणि 23-24च्या हंगामात 3057 टन, त्याची सरासरी बसती 3250 टन. म्हणजे ज्यावेळी आपण 2500 टनी कारखाना होता त्यावेळी 3500 टनाची सरासरी मागच्या 3 वर्षाची होती आणि आता 3500 टनाचा कारखाना आपण 25 का 28-30 कोटी रुपये खर्च करून आपण कॅपॅसिटी वाढवली 1000 टनांनी आणि त्याच्या मध्ये मात्र गाळप करण्यामध्ये आपण अपयशी झालेलो आहे. म्हणजे किमान 3500 टनाचा जर कारखाना आपण करणार असू, गाळप क्षमता आपण 25-30 कोटी रुपये खर्च केलेले असतील तर किमान 4000 तो चालायला पाहिजे. हा उत्पादन खर्च कमी करण्याचा एक भाग आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा माझा की आपण 60 ते 70 कोटी रुपये खर्च करून आसवानी म्हणजे मॉलिशसचा प्रकल्प आपण 2-3 वर्षापूर्वी पूर्ण केला. मागच्या 2 वर्षामध्ये आपण 20 कोटी, 25 कोटी, 11 कोटी असा नफा आपल्याला दिसला. यावर्षी मात्र नफा हा अहवालानुसार 2च कोटी रुपये दिसतोय. हे सगळं होत असताना आपण मॉलेसेसचा आसवानी प्रकल्प केला, त्याचा कच्चा माल काय तर मळी जी निघते मॉलेसेस, त्याच्यापासून आपण rectified spirit RS, rectified spirit SDS किंवा इथेनॉल बनवतो.
हे सगळं होत असताना ह्या वर्षीच्या अहवालामध्ये आपण 3 कोटी 68 लाख रुपयाचं मॉलेसेस विकलेलं दिसतंय. म्हणजे 3 कोटी 68 लाख रुपयाचं मॉलेसेस जर आपण विकलं तर आपल्याला आताच आपल्या भाषणामध्ये आपण सांगत होतात की आपल्याला ह्या वर्षी जास्त दिवस चालवायचा आहे आणि नफा कमवायचा आहे, तर आपलंच मॉलेसेस आपण जर विकलं तर तो प्रकल्प कसा चालणार आणि कसा नफ्यात येणार, हा एक मुद्दा आहे.
प्रकाश, बीहेवी पासून जे मॉलेसेस आपण काढलं होतं तर त्याच्यावर सरकारनं बॅन आणला आणि त्याच्यापासून आपल्याला इथेनॉल किंवा काही करता येणार नाही म्हणून ते 2 लाख लिटर आपण ते विकलेलं आहे.
इथेनॉल मॉलेसेस BAB, हां ठीक, हां.
मॉलेसेस बीएबीचं.
तर सरकारच्या निर्णयामुळं असेल किंवा काय, पण आपल्याला त्याचा जो सरासरी रेट आहे, समजा ते जर इथेनॉल आपण इथं तयार केलं असतं, RS तयार केलं असतं, तर त्याचा आपला रेट मला वाटतं 62 रुपये काहीतरी 61 पैसे म्हणजे 63 रुपयाच्या आसपास आहे. तसं तो रेट चांगला आहे, म्हणजे तुम्ही जो रेट यावर्षी विकला तो चांगला रेट होता. पण मॉलेसेस जे विकलं त्याच्यामध्ये शेजारच्या कारखान्यानं 12,500 रुपये भावाने विकलं आणि सोमेश्वरनी 12.5ने विकलं, आपलं 11.5 नाही. हा एक मुद्दा या ठिकाणी आहे. त्याचबरोबर माननीय चेअरमन साहेबांनी कारखान्याचा कर्जाविषयी उल्लेख करताना पांडुतात्यांनी पण उल्लेख केला, तो साखर उत्पादन खर्च आपल्या कारखान्याचा अहवालामध्ये प्रति क्विंटल अहवालात उत्पादन खर्च दिलेला आहे. आपला खर्च मी प्रतिटनात काढलेला आहे. साधारणपणे 1 टन ऊस गाळायला आपल्याला क्रशिंग करायला खर्च आलेला आहे 3195 म्हणजे 3200 रुपये, 3200 रुपये आपल्याला साखर टन गाळायला खर्च आलेला आहे. आणि त्याचा जर साधारणपणे ऊस भाव 2700 धरला तर जवळजवळ 59 म्हणजे 5900 रुपये खर्च येतो. आपलं जे उत्पन्न आहे 11.17 रिकव्हरीचं 3500 रुपये भावाने जरी धरलं तरी 4000 रुपये साखरेचे, मॉलेसेसचे 505 रुपये आणि बगॅसचे 88 रुपये, असे जवळपास 4593 म्हणजे 4600 ते 4700 रुपये आपल्याला एका टनापासून उत्पन्न मिळालेलं आहे. म्हणजे हा जो दुरावा आहे साधारणपणे 1000 ते 1200 रुपयाचा, तर तो दरवर्षी वाढतच चालला आहे. म्हणजे मागच्या वर्षीच्या अहवालात होतं की 30 कोटी रुपये कर्जवाढ झाली, ह्याही वर्षीच्या अहवालामध्ये 30 कोटी रुपये, 30 ते 40 कोटी जेव्हा व्याज द्यावं लागेल की जे देण्यामध्ये इतर देण्यामध्ये जे 120 कोटी रुपये दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये ते जर कर्जात रूपांतर झालं तर ते सुद्धा व्याज वाढेल. आणि म्हणून आपल्या कारखान्याचं कर्ज शासकीय देणी 8 कोटी, इतर देणी 106 कोटी, मध्यम मुदत 76 कोटी, अल्प मुदत 84 कोटी, डिझेल व्याज वगैरे माल तारण असे 376 कोटी रुपये कर्ज आहे. पैकी इतर येणी आणि माल जर मालाचा विचार केला तर 140 कोटी रुपये आपल्याला माल तारण आणि इतर याच्यात होतं, म्हणजे 236 कोटी रुपये कर्ज आपल्यावर आहे. आणि 236 कोटीचा विचार केला आणि 12% व्याज धरलं तर निश्चितपणानं 25, 26, 27, 28 कोटी रुपये आपल्याला नुसतं व्याजच होतं. आणि म्हणून 2024-25ला सुद्धा म्हणजे मागच्या 2 वर्षामध्ये 30-30 कोटी रुपये आपल्याला तोटा झालेला आहे. त्यानंतर ह्या वर्षी सुद्धा तीच अवस्था, या वर्षी सुद्धा तीच अवस्था आहे की 2 लाख टन ऊसच आहे, बाहेरूनही तेवढाच आणण्याचं नियोजन आहे, कमी जास्त थोड्याफार प्रमाणात होईल. आणि पुन्हा 30 कोटी रुपयाच्या आसपास म्हणजे तुम्हाला आपल्याला जेव्हा भाव पाहिजे 2700 ते 3000 तर तेव्हा पुन्हा 30 कोटी रुपये तोटा हा होणार आहे, प्लस मागचं व्याज. त्यानंतर 25-26 आता सप्टेंबर महिना आलेला आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा आजपर्यंत ऊस लागवड समाधानकारक नाही आहे. म्हणजे पुढच्या वर्षी सुद्धा हीच परिस्थिती आहे. मी तुमचं भाषण बारकाईने ऐकत होतो आणि आपल्या सगळ्यांची तळमळ, आमची सुद्धा तळमळ की 3-3 4-4 महिने सुद्धा पेमेंट झालं नाही तरी आपण कुणीही ब्र शब्द काढला नाही तर ती कारखाना चालावा याच भावनेतून आपण करत असतो. आणि म्हणून आपण ह्या मागच्या वर्षीच्या दोन वर्ष 30-30 कोटी, या वर्षीचा 30 कोटी, पुढच्या वर्षी परिस्थिती फारशी वेगळी दिसत नाही. असं जर हेच चक्र पुन्हा चालू राहिलं तर ह्याच वर्षी कारखाना भाव द्यायला किंवा ऊसाचं पेमेंट करायला 3 ते 4 महिने लागले. केंद्र सरकारनं 3000पर्यंतच्या आत साखर विकू नये. यावर्षी मॉलेसेसला खूप चांगले दर मिळाले, साधारणपणे 12,500, 11,500 आजपर्यंतच्या इतिहासात एवढे दर मॉलेसेसला कधीच नव्हते. आणि म्हणून हे सगळं होत असताना पॅकेजचा सपोर्ट मिळाला. भविष्यामध्ये तुम्हाला जर हा कारखाना वाचवायचा असेल तर ॲक्शन प्लॅन आणि वाईट व्हावं लागेल, तर हा कारखाना पुढे अडचणी कमी होतील, नाही तर हे असंच चालू राहील.
वाईट म्हणजे काय?
वाईट म्हणजे तुम्हाला ऊस पाहिला 5 लाख टन केला पाहिजे तयार, मग त्यासाठी प्लॅनिंग केलं पाहिजे. त्याचबरोबर ताजा ऊस क्रशिंग केला तर रिकव्हरी वाढेल, असे अनेक मुद्दे, 1 ते 20 मुद्दे जवळपास. आणि हे असं जर करत असताना आपण हे केलं तर पुढं मात्र दिवस येऊ शकतात. आज तुम्ही पैसे उपलब्ध करायला कमी पडले असं अजिबात नाही, तुम्ही खूप प्रयत्न केले, 100% प्रयत्न केले, 110% केले मी म्हणतो पैसे उपलब्ध करायला. परंतु बाकीचं जे आहे या किरकोळ मागच्या वर्षी मी सूचना केल्या होत्या, त्याच्या मागच्या वर्षी सूचना केल्या, त्याच्यातही सुधारणा आहे, नाही असं नाही. आणि याच्या पुढं आपण जर 5 लाख टन ऊस उभा करू शकलो आणि बाकीचे खर्च नियंत्रणात आणू शकलो, ते आता सगळे मुद्दे एकदम आपण एका दमात इथं सांगू शकत नाही, परंतु त्या ॲक्शन प्लॅनवर गेल्याशिवाय ह्या अडचणी कमी होणार नाही. आणि जर हा ॲक्शन प्लॅन त्याच्यावर आपण गेलो नाही तर हे व्याज, हे कर्ज एक दिवस असंच वाढत जाईल, तुमचाही एक दिवस नाईलाज होईल. मग त्यावेळी आम्हाला असं वाटेल की यार, आम्हाला सभासदांना फसवलं, उत्पादकांना फसवलं का तुम्ही स्वतःला फसवलं, असं होईल. म्हणून यातून मार्ग काढायचा असेल तर ॲक्शन प्लॅनवर जावं लागेल. ते जावा, अगस्ती महाराजांनी तुम्हाला ती सद्बुद्धी द्यावा एवढ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.